काँग्रेसमधून महत्वाची बातमी, महाराष्ट्र काँग्रेसची डोकेदुखी आता वाढली आहे. नसीम खान यांनी स्टार प्रचारक पदाचा राजीनामा दिलाय. महाराष्ट्र काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे, पाहुयात.
काँग्रेसच्या आमदार वर्षा गायकवाड यांना कालच जी आहे लोकसभा उमेदवारी जी आहे जाहीर करण्यात आलेली आहे. उत्तर मध्य मुंबई लोकसभा या मतदारसंघातून वर्षा गायकवाड यांना उमेदवारी जी आहे काल जाहीर करण्यात आली आहे. दिल्लीमधनं जे आहे पत्र आलं होतं आणि त्यानंतर आज कुठेतरी काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य दिसून येत आहेत. त्याच मतदारसंघातून इच्छुक असलेले नसीम खान जे आहेत त्यांनी नाराजी वर्तवलेली आहे आणि सोबत त्यांनी असं सांगितलेलं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात निवडणुका आहेत पण काँग्रेसचा काँग्रेसमधून एकही मुसलमान उमेदवार देण्यात आलेला नाही आहे आणि मुसलमान उमेदवार तुम्ही दिलेला नाही आहे पण मुसलमानांची मतं जी आहेत ती तुम्हाला हवी आहेत, याबद्दल त्यांनी जी आहे नाराजी व्यक्त केलेली आहे. सोबत त्यांनी असं सुद्धा सांगितलेलं आहे की दिल्लीमधील पक्षश्रेष्ठींना याबद्दल मी कळवलेलं आहे. नेमकं आता यापुढे काय होणार ते पाहावंच लागणार आहे. एकीकडे वर्षा गायकवाड यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे आणि दुसरीकडे नाराजी नाट्य दिसून येत आहे. वर्षा गायकवाड यांना उमेदवारी जाहीर होण्याआधी वर्षा गायकवाड देखील दिल्लीला जाऊन आल्या होत्या आणि त्यांचं असं म्हणणं होतं की मुंबईमध्ये काँग्रेसला जास्त जागा मिळाव्यात, पण कुठेतरी उबाठा गटाला जास्त जागा मिळत होत्या, त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये पक्षांमध्ये जे आहे कुठेतरी मतभेद आहेत असे दिसून येत होते. त्यानंतर काँग्रेसचे आंतरमतभेद जे आहेत ते दिसून येत आहेत. मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.